एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, गणपती विसर्जनानिमित्त तुम्ही माझे अनंत चतुर्थी गणपतीचे विसर्जन कसे करावे, गणपती विसर्जन कसे करतात, संपूर्ण पूजाविधी व माहिती हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस अनंत चतुर्दशी कधी आहे, भद्राचे सावट असल्याने गणपती बाप्पांचे विसर्जन कधी करावे जाणून घ्या. हे शुभ मुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत आपण गणपती बाप्पांचे आपण स्वागत करत असतो. गणपती बाप्पा घरोघरी आणि मंडपात विराजमान होत असतात. दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस असे आपण गणपतीचे आपण विसर्जन करत असतो. गौरी गणपतीचे मोठ्या थाटामाटात विसर्जन करण्यात येत येत असते. आता अवघ्या काही दिवसांनीच आपण आपल्या सोबत असणार असणारे गणपती बाप्पांचे आपण विसर्जन अनंत चतुर्थीला करणार आहोत. तर अशी ही अनंत चतुर्दशी दोन हजार चोवीसला कधी आहे ते आता आपण पाहूया. दहा दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवाची सांगता आपण गणपती बाप्पांच्या विसर्जनानंच होत असते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला आपण गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करत असतो. त्या दिवशी अनंत चतुर्दशी सुद्धा आपण साजरी करत असतो. ज्या लोकांच्या घरी बाप्पा दहा दिवस राहतात ते अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पा विसर्जन करत असतात. लोक गणपती बाप्पाला आनंदाने निरोप देतात आणि पुढच्या वर्षी पुन्हा या असे आपण म्हणत असतो. गणपती बाप्पा आपल्या भक्तांचे दुःख दूर करतात आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि सुख समृद्धी भरत असतात. असे हे गणपती बाप्पा दोन हजार चोवीसला <clears throat> अनंत चतुर्दशी कधी आहे आणि आपण गणपती बाप्पांचे विसर्जन कधी करणार आहोत ते आता आपण पाहूया. सर्वात प्रथम चतुर्दशी तिथी ही कधी चालू होती ते आता आपण पाहूया. तर सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोमवार दुपारी तीन वाजून बारा मिनिटापासून चतुर्दशी तिथी सुरुवात होत आहे आणि ती मंगळवारी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे आपण उदय तिथीनुसार गणपती बाप्पांचे विसर्जन हे आपण सतरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटाच्या आत गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करणार आहोत. कारण अकरा शेहेचाळीसच्या नंतर पौर्णिमा तिथा तिथीही चालू होत असते. त्याचबरोबर अकरा शेहेचाळीसच्या नंतर ही पौर्णिमा तिथी ही चालू होते आणि गणपती बाप्पांचे विसर्जन आपण हे कधी करायचे, मुहूर्त कोणता आहे ते आता आपण पाहूया. अकरा शेहेचाळीसच्या नंतर प पौर्णिमा तिथी ही चालू होती आणि त्याबरोबर भद्रा हा <clears throat> वाईट काळ सुद्धा हा चालू होत असतो. त्यामुळे शक्यतो आपण सतरा सप्टेंबरला सकाळी अकरा शेहेचाळीसच्या आत आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायचं आहे. सतरा सप्टेंबरला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांपासून ते सकाळी अकरा वाजून एक मिनिटापर्यंत यमघंटा आहे. तसेच राहुकाळ हा दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटापासून ते चार वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे सकाळी आपण सूर्योदयापासून ते सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंतच गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करायचे आहे. अकरा शेहेचाळीस पौर्णिमा तिथी ही चालू होत असते. त्यामुळं आपण आता अनंत चतुर्थीला अनंत चतुर्थीचा काळ अकरा शेहेचाळीसपर्यंत आहे. त्यामुळे आपण अकरा शेहेचाळीसच्या आत सतरा तारखेला आपण गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करायचं आहे. सप्टेंबर एक दोन हजार चोवीसला शुभ मुहूर्त कोणता आहे की त्या वेळेतच आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. तर तो शुभ मुहूर्त कोणता आहे ते आता आपण पाहूया. तर सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सकाळी सहा वाजून सात मिनिटापासून ते दहा वाजून <clears throat> अकरा मिनिटापर्यंत हा पहिला शुभ मुहूर्त आहे. यावेळेत तुम्ही गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करू शकतो. तसेच सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला अकरा वाजून एक मिनिटापासून ते अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत हा दुसरा शुभमुहूर्त आहे. या शुभमुहूर्तावर सुद्धा आपण गणपती बाप्पांचे विसर्जन केले तरी चालेल. तसेच सर्वात अतिशय शुभ मुहूर्त म्हणजे शुभ मुहूर्त म्हणजे अभिजित मुहूर्त हा सतरा सप्टेंबरला अकरा वाजून पन्नास मिनिटापासून सकाळी ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे. परंतु चतुर्दशी तिथी ही अकरा शेहेचाळीसपर्यंत असल्यामुळे आपण अभिजित मुहूर्त हा आपल्याला लागू होत नाही. त्यामुळे आपण अकरा शेहेचाळीसच्या आत आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे. तसेच शुभ मुहूर्तसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत, दोन शुभ मुहूर्त सांगितलेले आहेत, तर तुम्ही त्या शुभ मुहूर्तावरच गणपती बाप्पांचे आपण विसर्जन करावे. त्यामुळे आपण अकरा शेहेचाळीसच्या आत आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करावे. त्यानंतर भद्रा सुरू होतो. त्यामुळे आपण सकाळीच तुम्हाला सांगितलेले दोन मुहूर्त आहेत त्या मुहूर्तावरच गणपती बाप्पांचे विसर्जन करा. सांगितलेल्या वेळेतच गणपती बाप्पांचे विसर्जन करून घ्या आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.